Hello guys, good morning, welcome back to my channel. आज तर आपण पाहणार आहोत की आमच्याकडे दिवसभरामध्ये काय काय घडलेलं आहे. प्रिन्सचे पप्पा खात आहेत. काय खाता हो तुम्ही?
भाऊजे भाऊजे
<laughs> अक्रोड, बदाम, ड्रायफ्रुट्स खाऊन राहिले आहेत ते.
आमच्या आमचं ते भरून.
तर माझ्या आणि प्रिन्सच्या पप्पासाठी नाश्त्यासाठी बनवले होते गव्हाच्या पिठाचे आयते आणि ते आम्ही एन्जॉय केले. प्रिन्स आणि प्रवीणा करून राहिले नाश्ता. त्यांनी बनवलाय फोडणीचा भात आणि ते दोघंही खात आहे. प्रिन्स, कसा झालाय रे?
छान.
तुझा आवडता आहे ना?
पहिला मी नवीन काहीतरी म्हणणार होतं, पण मी म्हणलो नव्हतं. आता म्हणता जब मैं मासी से प्यार करते हैं वो लाइक और subcribe करो. मासी हमारे लिए बहुत मेहनत करके कुछ भी बनाती. बाय.
<laughs> मावशी, मावशी दाखव तुझा चेहरा. बहुत मेहनत करती तू उसके लिए. सुट्टी राहिली प्रिन्सच्या पप्पाला असं काहीतरी उचले झाले सुचतं. काय म्हणजे आता करत आहे शूज मध्ये काऊन भरत आहे होते तसं कापून कापून.
कापून.
हा, त्याचं खेळाचं माहित आहे.
हा.
हाय, मला नाही पाहिजे ना खेळायचं.
हा, त्याचं खेळाचं आहे ना.
पाहिजे ना.
आता नाही खेळत तू? मग तेव्हा खूपच रडत होता ना. आता चंद्रपूरमध्ये फिरायला लावलं ना मला खेळण्यासाठी.
तेव्हा
हा, पूर्ण मार्केट शोधायला लावलं.
<laughs>
पण आता ते नाही पाहिजे.
झालं ना म्हणा, झालं ना म्हणा, किती दिवस केलं म्हणा. अरे तू खात दातान तोडताय का?
नको बाबा, दादा नको, तोंडात जाईल ते.
गंध गंध राहते ना.
घाण राहते कुठे टाकून वगैरे. हाय ना ग रिदू?
मोठा मोठा.
ओ रिदू बाळ, म्हणजे तिथे पण टाकत कशासाठी सांगा तर सांगा तर.
हा.
मम्मा पप्पाला खाली लुटते म्हणून.
अच्छा, पायाला दुखते म्हणून. पण त्याचं सोल असेल ना मग?
हे कसं तिकडे?
सोल काढून त्याच्यात ते भरत आहात, वरून मग सोल टाकणार.
हे काय हा.
तुमच्याकडे तर एक्स्ट्रा दिमाग आहे हो. तर पट्टा आहे तर डबलच आहे मग.
ये दोन दोन हे
चांगलं आहे, चांगलं आहे, करा. सुट्टीचा काय तो सदुपयोग करायचं करा तर लागेल, आहे की नाही?
तुम्हाला मला तर कदाचित लागते
ओ अरे बापले, ओ रिदू बाळ रडायला लागलाय. प्रिन्ससाठी बनवली एक कलेजी. कलेजी त्याला भाजून त्याला तिखट मीठ लावून बनवलेली फार आवडते, त्याच्यामुळे त्याच्यासाठी कलेजी बनवून दिली आहे त्या पद्धतीची. त्यांना खाता येईल का बाबा? गरम आहे, छान आहे.
हो.
कसं तोंड करते का तुला तू?
कुठं आज आहे sunday, तर प्रिन्स म्हणाले की मम्मी आज चिकन बनवून दे मला. तर मग प्रिन्सच्या पप्पाने आणले चिकन, तर आम्ही आज चिकन बनवणार आहोत. चिकन ची भाजी आहे sunday special आमच्याकडे. तर पाहूया चिकन कसं बनवते. घरगुती पण रस्सा आणि सुकं फ्राय हे वेगवेगळं बनवले जाते आमच्याकडे. तुम्ही कसं बनवता ते पण सांगा. आणि आज बनवत आहोत चिकन, तर त्याच्यासाठी प्रिन्सच्या पप्पांना आणलेलं आहे इकडे चिकन आणि ते बनवतोय आपण. आपलं तेल छान गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आता टाकूया कांदा. कांद्याचे फोडणी देऊन देऊ, त्याला ते छान शिजवून घेऊ. त्यामध्ये अद्रक, लसण, जिरा, धने आणि खोबरा याचं वाटण केलेलं मी टाकत आहे. मी गरम मसाले फारसे अवॉइड करते चिकनमध्ये टाकायला. आता ह्याला छान व्यवस्थित आधी शिजवून घेऊया. आपला मसाला छान शिजून तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये टाकूया आपण टमाटे. आणि प्रिन्सचे पप्पा म्हणत आहे मस्त वास येऊन राहिलेले आहे. टमाटे छान शिजवून घेऊया आणि नंतर ह्याच्यामध्ये तिखट मीठ वगैरे टाकून घेऊ. टमाटे वगैरे छान शिजलेले आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे हळद, मीठ आणि तिखट. ह्याला परत छान शिजवून घेऊया. आता हा मसाला आपला रेडी होत आहे. मग हा छान व्यवस्थित शिजला की याच्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊया. मसाला अतिशय मस्त पद्धतीने शिजलेला आहे. आता त्याच्यामध्येच आपण चिकन टाकून घेऊया. धुवून स्वच्छ करून ठेवलेलं चिकन आहे हे. आणि हे चिकन आहा अतिशय सुंदर असा मसाल्याचा वास येऊन राहिलेला आहे. हे बघू शकता चिकन आपलं. ह्याच्यामध्ये छान फिरवून ह्याला शिजवून घेऊया.
मी चिकन बनवायची रेसिपीची सुरुवात तर केली, पण रिद्धी उठली, मी काही चिकन सुरुवात करून पूर्ण रेसिपी शूटच करू शकली नाही. मग त्याच्यानंतर बाकीची जी भाजी होती ती प्रवीणाने बनवली आणि बनवलंय मस्त
आणि चिकन
चिकन रस. नाही, हंडी चिकन नाही रे बाबा, आज चिकन रस्सा आणि चिकन फ्राय आहे आज, आणि पोळी भात सोबत आहे की नाही.
तंदुरी चिकन आहे.
हा नाही, चिकन फ्राय आहे, तंदुरी चिकन पण नाही आहे. यांनी सगळे जेवत आहेत, आता आम्ही पण जेवण करून घेतो. प्रिन्स पण जेवत आहे. चल भेटू जेवण करून तुम्हाला.
The next day.
Hello guys, आता मी तयार झालेली आहे बाहेर जायसाठी. आता बाहेर कुठे जाणार आहे हे तुम्हाला थोड्या वेळातच समजणार आहे, कारण की मी पहिल्यांदाच रिद्धी ला घेऊन बाहेर कुठेतरी जाणार आहे, म्हणजे हॉस्पिटलच्या व्यतिरिक्त. तर कुठे जाणार आहोत आणि काय करणार आहोत हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समज समजेलच. तर पाहत राहा व्हिडिओ. आणि आता माझी तयारी झालेली आहे, मी आधी रिद्धी ला तयारी करून घेते आणि भेटते मी तुम्हाला थोड्या वेळात. रिद्धू पण तयार झालेली आहे, बघा रिद्धू कशी तयार झाली. अश रिद्धू बाळ कशी दिसते. रिद्धू, रिद्धू कुठे चालली तू? रिद्धू कुठे चालली तू? कुठेतरी जाताय रिद्धू फिरायला, मला समजेल आता थोड्या वेळामध्ये. प्रिन्स पण तयार होत आहे, खाऊ खाऊ.
ना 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 ना
पहिल्यांदा रिद्धू office मध्ये आला. ये रिद्धू.
इकडे इकडे फॅन तर बंद करा.
रिद्धू का तोंड इधर करो.
ठीक आहे का?
कुठं आलो आपण रिद्धू? कुठे आलो बाबा आपण?
बघा.
रिद्धू बाळ
A few moments later.
काय करताय बा? हा भाऊ, का हो हे नवीनच आयटम दिसत आहे.
हे नाही का नवीनच आयटम बनवत आवाज ते नाही का इंटरनेटवर मग अशी पाहत होती ना, तर लसुणी पालक असं रेसिपी दिसली, तर लसुणी पालक आज मी पहिल्यांदाच ट्राय करत आहे.
हं.
तर जमते नाही जमत, चांगली लागते नाही लागत माहीत नाही. आता हे मी तर ट्राय करत आहो, आता एक्सपेरिमेंट सुरू आहे. खाशील हे काही नाही, कांदा टाकला, टमाटर टाकलं, लसण टाकलं, जिरा आणि मिरची टाकली आणि पालक थोडीशी अर्धी शिजवलेली पालक ती कापून टाकली त्याच्यामध्ये.
कसं बनवते हे? हं.
आणि त्याच्यामध्येच आता नाही का पालक शिजवून थोडंसं पातळ काय म्हणजे त्याला प्युरी करून घेतली त्याची.
हं.
आता ते पण टाकणार आहे, पण त्याच्यामध्ये पहिल्यांदा आता टाकतोय मीठ आणि हळद.
गाजर बी टाकला.
गाजर नाही का भाऊजीसाठी ओट्स बनवत आहे इकडे बाजूला, मसाला ओट्स बनवून राहिली आहे. दोन रेसिपी सोबत सोबत सुरू आहे. स्वयंपाक बनवता ना आता, भाऊजी म्हणाले जेवत नाही आज ओट्स खातो म्हणून, त्यांच्यासाठी बनवता मसाला ओट्स.
पाहू हे कसा आयटम आहे.
हे बघ मसाला ओट्स बनवत आहे इकडे. त्याच्यामध्ये कांदा, टमाटर, गाजर, आता शिमला मिर्च वगैरे नाही आहे, तर जे घरी होतं त्याच्यापासून बनवून घेत आहे. हे थोडंसं शिजवून घ्यावं लागते. आता हे झालंय आपला.
हम्म.
आता याच्यामध्ये नाही का, ह्याच्यामध्ये असे बारीक प्युरी केलेली हे टाकून देऊ. मस्त हिरवा हिरवा रंग आला ना छान. याच्यामध्ये ना ऍक्च्युली बेसन टाकायचं असते, पण मला बेसन काही आवडत नाही म्हणून मी काही बेसन टाकत नाही, असंच बनवणार आहे.
आम्ही ठीक लागले तर खाऊ, नाही तर काहीच नाही.
ठीक आहे. आणि याच्यामध्ये जी सगळ्यात महत्त्वाची रेसिपी होती, लसण, खूप सारं लसण बारीक पेस्ट करून बघा. हा मस्त कलर तर खूपच सुंदर दिसत आहे. हो, कशी लागते तर चवीला. आता एक्सपेरिमेंट सक्सेस होते की फेल होते माहीत नाही.
झाली का भाजी रेडी?
हो, भाजी रेडी झाली, पण आता माहीत नाही एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाला का
का पाय बरं काम.
कसं झालं. हम्म, छान लागत आहे. लसूणचा फ्लेवर जरा जास्त येतं, पण भाजी छान लागत आहे.
तूच म्हणली लई टाक लई टाक.
हम्म, थोडं जास्त झालं, पण भाजी छान लागत आहे, खाण्यालायक आहे.
खा मग.
हम्म, जेवतो मी. बाय. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला subcribe करायला विसरू नका. भेटूया लवकरच नवीन व्लॉगमध्ये. बाय.
दोनों मावशी से प्यार कर रहे हैं, वो लाइक और subcribe दोनों करें अपनी वीडियो, हमारी वीडियो को. बाय.